नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आले आठ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव आवक आले सातशे बावीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विलसूर आवक आली आहे पाचशे चार क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे दोनशे सोळा क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये दोनशे रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आली.